नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पोलीस शिपाई भरती परीक्षा उर्दूतून घ्या, दक्ष फाउंडेशनचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. घटनात्मक अधिकारानुसार व शिक्षण हक्क कायद्यानुसार महाराष्ट्रात उर्दू माध्यमांच्या शाळांना शासन अनुदानित दर्जा आहे. दरम्यान लाखो विद्यार्थी हे त्यांच्या मातृभाषेतून अर्थात उर्दू भाषेतून शिक्षण घेत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आगामी काळात होऊ घातलेल्या पोलीस शिपाई भरती परीक्षा उर्दूच्या माध्यमातून घेण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा दक्ष फाउंडेशनने केलेली असून त्याबाबत आज रोजी निवासी जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी धुळे जिल्हा दक्ष फाउंडेशनचे ॲडव्होकेट जुबेर शेख, समीर खान, मोईन खान, महबूब शेख, नजर खान, साहिल शेख यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
माझं नाव ॲडव्होकेट जुबेर शेख. आम्ही दक्ष फाउंडेशन आणि मायनॉरिटी राईट फेडरेशनचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज निवेदन देण्याकरता आलो होतो. आम्ही महाराष्ट्र सरकारला एक आग्रही मागणी केलेली आहे की आगामी पोलीस भरती ही उर्दू माध्यमात घेण्यात यावी. उर्दू माध्यमाला शासनाकडून ग्रँट दिली जाते, निधी दिला जातो आणि अचानक 12वीनंतर विद्यार्थ्याला मराठी भाषेमध्ये पेपर देणं खूप अवघड पडतं. आमचं महाराष्ट्र शासनाला ही विनंतीसुद्धा आहे की त्वरित हा निर्णय लागू करावा आगामी पोलीस भरतीकरिता, अन्यथा आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल करणार आहे की मराठीमध्येच ज्याप्रमाणे भरती होते त्याचप्रमाणे उर्दू माध्यमात सुद्धा झाली पाहिजे.